नमस्ते, Desi Gavran तडकामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्याची शेवग्याची भाजी. माझ्या घरी आहे शेवग्याचे झाड आणि त्याला खूप सारी शेवगा आले आहेत. म्हटलं आज आपण शेवग्याची भाजी तरी करून बघूयात. चला तर मग कशी करतात शेवग्याची भाजी ते सांगते. आपण घेतलेच ताजे ताजे शेवग्याचे शेंगा, त्या मस्त बारीक चिरून घ्यायच्या आहेत, सोलून घ्यायच्या आहेत. जे शेवग्याच्या शेंगाच्या वरच्या ज्या शिरा असतात त्या चांगल्या काढून घ्यायच्या आहेत आणि गरम पाण्यामध्ये शिजायला टाकायच्या आहेत, किमान पाच ते दहा मिनिट. तोपर्यंत आपण इकडे कोथिंबीर चिरून घेऊयात. आपल्याला लागणार आहे कांदा, तो उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाला की आपल्याला लागणार आहे एक टमॅटो आणि सोललेला लसूण. मसाला वाटण्यासाठी आपल्याला अजून काय काय लागतं ते बघूया. आपल्याला लागणार आहे आलं, लसूण, चिरलेली कोथिंबीर, चिरलेले खोबऱ्याचे काप, कांदा, टमॅटो. आपल्याला लागणार आहे तेल, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. घरगुती मसाल्यांपैकी आपल्याला लागणार आहे हळद, लाल तिखट, धना जिरा पूड आणि काळं तिखट. मसाला परतण्यासाठी आपण घेणार आहे एक पॅन. पॅनमध्ये ओतायचे तेल. तेल गरम झालं की त्यात टाकायचा आहे उभा चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्याला सोनेरी रंग आला की त्याला थोडंसं बाजूला करून घ्यायचं आहे आणि त्याच पॅनमध्ये साईडला आपण टाकणार आहोत आल्याचे तुकडे आणि लसूण. हे सगळं चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे आणि हे सगळं बाजूला करून साईडला त्या पॅनमध्ये टाकणार आहोत आपण आता खोबऱ्याचे काप. ते छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता टाकणार आहोत आपण टमॅटोचे काप. टमॅटोही छान त्यामध्येच परतून घ्यायचा आहे. हा सगळा मसाला एकत्र करून छान परतून झाला, त्याला आपण काढणार आहोत एका डिशमध्ये. आता त्याला आपण थोडा वेळ थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण पुढच्या तयारीला लागूया. म्हणजे आता आपण घेणार आहोत एक कढई, तिला ठेवायचं गॅसवर. ती गरम होती तोपर्यंत हा सगळा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. इकडे आपली कढई पण तापली आहे, त्यामध्ये आपण ओतायचे आता तेल.
तेल तापलं की त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत घरगुती मसाले, म्हणजे हळद, लाल तिखट, धणे जिरे पूड आणि काळं तिखट आपल्या आवडीप्रमाणे, जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि आपण जो आता मसाला वाटला आहे तो टाकून द्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे मसाला. आता मसाल्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. मीठ टाकून छान हलवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि छान हलवून घेऊया. हा मसाला बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. आता वेळ झाली शेवग्याची शेंगा टाकायची. पाण्यासकट ह्या शेंगा मसाल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हळूहळू साईडला गरम पाणी टाकून द्यायचं आहे. आपल्याला ही भाजी किती पातळ प्रमाणात, घट्ट प्रमाणात हवी ते बघून पाणी टाकायचं आहे आणि बारीक गॅसवर दहा मिनिट हे असंच शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान तेल सुटतं आणि चवही छान लागते. बघा कसं छान तेल सुटलंय आणि अशा प्रकारे आपली शेवग्याची मसाल्याची भाजी झाली आहे तयार. Thank you.